ताईला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं रक्त लघवी चेक करावं लागते, माझं तर धीर सुटल्यावानी झालं. वाटतं की हो कुणाला पण लेकरासनी तेवढं काय होऊ नये, पण रक्त लघवी ती कसं आहे माहीत आहे का, एकतर माझी पण चेक केली नाही किंवा ह्यांची पण नाही, आणि आज अचानक लेकराची करायची म्हणल्यावर जरा टेन्शन येतंच की माणसाला. आणि कधीच नाही बरं का, कुणालाच नाही कधीच तेवढा म्हणजे मोठा प्रसंग झाला नाही. मग डॉक्टर्सनी जेव्हा सांगितलं तिला करावंच लागते या, कारण तिचा ताप जर निवत नसेल तर आपल्याला नेमकं कळेल ना त्याच्यातनं तिला काय नेमकं झालं या. मनाला सावरत म्हणलं बरं का, करा येईल म्हणलं काय तर, म्हणजे तिला काय आता नाही राहिल्यावर ताप ती मग करावं लागणार आहे ना, त्यात आपलं तर पुढं काय चालणार नाही, त्यामुळं करा येईल म्हणलं. ह्याने पण यस तर सांगत होतं त्याला काय होतं या, बघून नाही कवर झालं तर, कवर झालं तर ठीक आहे जाय, मग कशाला न्यायचं आहे, पण नाही कवर झालं तर करूया म्हणलं. पण त्यांना पण हाय गेवं टेन्शन, एकतर कामाधंद्याला जाते तर आणि त्यातनं पण हे लेकराचं असं, आणि पैसा तर कुठनं आणायचा सारखा सांगा बरं. जसं कामाला जाते तर तोपर्यंत बरं आहे, तिथनं आलेलं काय तर ग त्यातनं दवाखाना ते होतो या, नाही तर घरी बसून तर काय कुठनं यायचा पैसा. आता नेली वाफ द्यायला, अजून वाफ तर द्यावं लागते, घरी मशीन नाही. डॉक्टरनी सांगितलं एक मशीन आणा म्हणून, कारण तिला एवढा सर्दी त्रास आहे, ती छाती तिची अशी भरती आहे ना, ती वाहतच नाही, ती एकदम छातीमध्ये थांबल्यामुळं कप तिला त्रास होतो या श्वास घ्यायला ती. तरी त्यांनी वाफाची मशीन म्हणून एक वाफाची गोळी एक्स्ट्रा आणि त्यांच्याजवळची तापाची अशा गोळ्या दिल्या त्या बघा, त्यामुळं जरा तिला थोडंसं बरं वाटतंय. आता डोक्याला फक्त ताप आहे बघा तिच्या, तरी वाफ द्यायला नेली तशीच. ह्यानी म्हणलं ये तुम्ही वाफ देऊन तवरनं तिला काय तर खायला, खायला पण काय पण करावं, काय सुद्धा खाय नाही, नकोच म्हणती मम्मी नकोच, साईडला सारते असं म्हणून तर ती अशक्तपणा यायचा, ती पण भीती मनात. येताना सांगितले त्यांना सलाईन तसली ORS तसलं असतं की पेला पेय तिचं आणा म्हणलं येताना, काय पिल ती पिल आणि राहील ते राहील म्हणलं. आणि त्यात कसं असतं कुणाला पण ताप येऊ द्या, जाणत्या माणसाला ताप येऊ द्या, तोंडाला चव नसते, काय सुद्धा खाऊ वाटत नाही, सगळं माती खाली होऊन, म्हणजे त्याला चवच नसते. म्हणजे आपण किती पण चांगलं करावं पण त्याच्या तोंडाला चव नसते. तसं तिचं झालंय बघा, लेकरू आहे शेवटी, त्याला काय चव दे नाही बघा. थोडं उपीट केलं तर ती पण काय खाल्लं नाही. तिला काय करू म्हणलं तर काय सांगत पण नाही, नकोच म्हणती मग मला खायला. मग असं तर न खाऊन खाऊन पण त्याला पण जरा अशक्तपणा आला की आपल्याला पण टेन्शन असतं.
चल म्हणलं जरा खेळायला ती बागडायला पण नको म्हणले तर डॉक्टर, जरा जरा शांतच बसू द्या म्हणलं तिला, कारण जरा धावपळ झाली, जरा खेळली तर ती कसं होईल, दम भरल, त्यामुळं तिला खेळू पण देत नाही. नको म्हणती मग मी. अन कसं असतं, चांगलं असली लेकरं गप बसत नाही, ती सारखी इकडं तिकडं फिरते ती त्या टायमाला. पण आता कंट्रोल करणं पण मुश्किल होतं. जाती म्हणती मी बाहेर जाते, पण मी नाही जाऊ देत. मग आता नेली त्याने गाडीवर, येतील आता थोड्या वेळातच, तोपर्यंत आपण घरचं बघायचं. काय अहो, काल तर एवढा मोठा केसा म्हणता, चाललो होतो, गाडी बंद पडली मधीच. कसं तर सावरली ती गाडी आणली परत. घरचं जाग्यावर तसंच होतं बघा, कपडे ती काढायची तसंच राहिली होती, घरचं भांडी ती धुतली नव्हती. घरी आलो तिथनं सोमवार उपास, एकतर दिवसभर उपाशी, त्यात काय खाल्लं पण नव्हतं. इतका त्रास झाला म्हणता, कालचा दिवसच निसता इतका ही गेला आम्हाला. सगळ्या अडचणीच अडचणी, कशातनं मार्ग काढायचं काय सुचना. घरी आलो तिथनं उशिरा, परत आल्यावर स्वयंपाक ते केला, तिथं पण टायमिंग गेला आमचं दवाखान्यात. तिथनं पर्यंत मध्येच पाऊस लागला, वातावरण इथंच तयार झालं. मग तिथनं येतानाच लागल्यावर तिथंच कुठं तर थांबलो थोडं, मग नंतर आलो. कुठं भिजवता आणि काय करता तिला, जे होणी म्हणून तीच झालं, पाऊस आलाच शेवटी. मग थांबलो थोड्या वेळ, मग घरी आलो. घरी आल्यावर तिला पण पहिल्यांदा आल्या आल्या थोडं औषध पाजलं, तरी डॉक्टरनी सांगितलं होतं गोळ्या जर चारताना तिला लक्षात ठेवायचं, तिला जेवल्याशिवाय काय देऊ नका म्हणून. घरी आल्यावर स्वयंपाक केला, 2 चपात्या केल्या, तवरनं तिला कोरभर सुद्धा चपाती खाल्ली नाही बघा, तेवढीच खाल्लेली, त्याच्यावर गोळ्या दिल्या. मग तेवढं खाल्ल्यावर गोळी खाल्ली. आणि गोळ्याचं कसं झालं आहे, पॉवर असते, त्यामुळं जसं तिला औषध गोळ्या खायला घालेल ती तशी झोपी जाते. आणि तिथनं आल्यावर तिनं खाल्लं गेलं की झोपी गेली बघा. आणि परत ना काय टायमिंगनं उठली मग त्यावेळेस काय चारण्याचा प्रयत्न केला मी, पण नाही काय खाल्लं. असं आहे बघा, लेकरं अशी जीवाला घोर लावते ती. जाणतं असलं की काय माणूस काहीतरी इलाज करून काय तर नीट होऊन मार्गी लागतं, जिकडं तिकडं जाते ते. पण हे लेकरांचंच कसं आहे, लेकरांनाच घेऊन बसावं लागतं. आणि त्यात काय झाले, तिला जास्त कप झाल्यामुळं डॉक्टरांनी सांगितलंय तिच्याकडं लक्ष द्या, तिला केळं परत पार्ले बिस्किट दूध असं काय खायला देऊ नका, दुधानं पण जरा ताकद येते. पण डॉक्टरांनी सांगितले म्हणल्यावर कशाला आपण द्यायचं आहे, नाही दिलं दूध पण.
छान दूध प्यायची तिला सवय आहे, ती आतापासून नाही पहिल्यापासूनच आहे. मग छान दूध पिल्यावर जरा पण एनर्जी येते व. मग द्यावं म्हणलं होतं पण नको म्हणल्यावर ती पण ऐकावं लागतं आहे आपल्याला, जेणेकरून तिला त्रास होऊ नये. मग कुठं हळदीचं ती नाही दिलं, पांढरं उपीटच केलं होतं तीच दिलं, पण तिनं पण किती दोन घास खाल्ल्यावानी केलं असं मग ती नको वाटतं व. आपल्याला काय सुचत नाही. कसं आहे, सुखात तर सगळी सामील असते ती, पण दुःखात कोण नसते ती. पण कसं आहे, तिचं दुःख नाही तिला सहन करावं लागणार आहे. आपण मस्त मी तिची आई आहे, पण ती मला वाटून घेता येत नाही ना. किती जरी मी तळमळ केली, किती जरी वाईट वाटलं, किती जरी रडली तर सोसायचं तिला आहे शेवटी. ती साईडलाच बसून इवळती रडती, मला पण बघू वाटत नाही हो, नको वाटतं. लेकरांना असा ताप झालेला आपल्याला सहन होत नाही, मला तर नको वाटतं. मग ह्यानी म्हणते तर खचत जाऊ नको, काय आपल्याला पर्याय आहेतच ना. जरी डॉक्टरनी सांगितलं तिचं रक्तलघवी चेक करायची तर करूया, काय हो पैशाचं काय आज ना उद्या मिळत आहेत, लेकरांनी नीट करायचं आपलं काम आहे. जाऊया तिला व्यवस्थित नीट करूया, काय अडचण आहे. आणि त्यात तिचं कसं आहे हो, तिला ॲलर्जी पण झाली आहे, त्यात काय आम्ही एवढं म्हणजे लक्ष कधी म्हणजे देणार आहे. तर मी माहेरला गेल्यावर तिथंच एक अकलूजला दवाखाना आहे, मग तिथं दाखवणार, कारण तिथं एकदा नेल्यावर तिला रिझल्ट आलता. पण इथं कुठं नेल्यावर आता पंढरपूरमध्ये गुंडेवार ती इतकं दवाखाना केलं तरी तिला काय फरक पडला नव्हता, म्हणून आपलं सरळ अकलूजला जोशी कुलकर्णी कुठं दवाखाना आहे मग तिथं जाणार आहे बघा. मला पण माहीत नाही, आमच्या वडिलांनी ते सांगितलं होतं म्हणून तिथंच गेलतो आम्ही. मग त्याच्यासाठी. आणि त्यात कसं झालं आहे आता एवढं ती ताई आजारी आहे त्यामुळं ह्यांनी आता एक आडफाटा घातला आहे. मला म्हणते तर एवढी पोरगी आजारी आहे, मी काय तुला राख्याला घालत नाही, घालवत नाही. आता मला टेन्शन आलं आहे राख्याला न जाणं म्हणजे ती मला कोडंच आहे घेऊ तिकडं ती भाव, मी इकडं आतुरता.